maharashtraचा मुख्यमंत्री कोण होणार या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी अजूनही काही दिवस वाट पाहावी लागू शकते, अशीच काहीशी परिस्थिती सध्या राज्यभरामध्ये निर्माण झालेली आहे. maharashtra विधानसभा निवडणुकीचा निकाल तेवीस नोव्हेंबरला जाहीर झाला आणि त्यानंतर आता एक आठवडा उलटून गेला तरी सुद्धा राज्याला नवं सरकार, नवा मुख्यमंत्री मिळालेला नाहीये. अगदी विरोधकांपासून ते जनसामान्यांपर्यंत प्रत्येकच जण भाजपाकडून किंबहुना महायुतीकडून मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा कधी होईल याकडेच डोळे लावून बसलंय. मात्र अद्यापही भाजपने आपली भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. गुरुवारी पत्रकार परिषदेमध्ये काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांनी मात्र पत्रकारांसमोर बोलत असताना आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये भाजपची कोंडी करणार नाही, eknath shinde तुमच्यासाठी अडचण ठरणार नाही असं सांगत अप्रत्यक्षरित्या माघार घेतली होती. मात्र हे प्रकरण संपतं न संपतं तेच लगेच शुक्रवारी Loksattaने दिलेल्या माहितीनुसार अमित शहा यांच्याबरोबर दिल्लीत झालेल्या बैठकीत eknath shinde यांनी मुख्यमंत्रीपद जरी भाजपला मिळालं तरी गृहमंत्रीपद हे आपल्याकडे यावं अशी भूमिका स्पष्ट केल्याचं कळतंय. त्यामुळे मुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपद यावरून असलेला तिढा अद्याप काही सुटलेला नाहीच. मात्र दुसरीकडे आता महायुती सरकारमध्ये शिवसेनेच्या चार मंत्र्यांचा मंत्रिमंडळात फेरसमावेश करण्यास भाजपने आक्षेप घेतल्याचं समजतंय. यामुळे काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde आता कोणती भूमिका घेतात यावर त्या मंत्र्यांचं आणि महायुतीच्या भक्कमतेचं भवितव्य अवलंबून आहे. मावळत्या मंत्रिमंडळातील संजय राठोड, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार आणि दीपक केसरकर या चार मंत्र्यांचा नवीन मंत्रिमंडळात समावेश करून घेण्यास भाजपचा आक्षेप असल्याचं वृत्त Loksattaने दिलंय. या चारही मंत्र्यांच्या कारभारावरून भाजपमध्ये नाराजी आहे. त्यामुळे eknath shinde या चारही मंत्र्यांची नाराजी पत्करतील की भाजपची नाराजी पत्करतील हा तिढा त्यांच्यासमोर आहे. तानाजी सावंत यांचा कोणत्याही परिस्थितीत मंत्रिमंडळात समावेश झालाच पाहिजे अशी शिंदे यांची भूमिका आहे. कारण सावंत यांना बाहेर ठेवण्यास मुळातच शिंदे तयार नाहीयेत. यामुळे मंत्र्यांच्या समावेशावरून भाजप आणि शिंदे गटात येत्या कालावधीमध्ये धुसफूस होण्याची शक्यताही आपल्याला नाकारता येणार नाही. झालं असं की शिंदे यांनी त्यांच्याबरोबर आलेल्या आमदारांना अद्यापही नाराज केलेलं नाहीये. अर्थात पालघरमधील माजी आमदार श्रीनिवास वनगा हे त्याला अपवाद आहेत. मात्र भाजपच्या दबावामुळे खासदारकीची उमेदवारी नाकारण्यात आलेल्या भावना गवळी, कृपाल तुमाने यांना सुद्धा विधान परिषदेची आमदारकी देऊन त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्यात शिंदे यांनी मोठी भूमिका बजावली होती. शिवाय चाळीस आमदारांपैकी एकोणचाळीस आमदारांना ठिकठिकाणी उमेदवारी देत त्यांच्या विजयाची खात्री करण्यात सुद्धा शिंदेंचा मोलाचा वाटा होता असं नक्कीच म्हणावं लागेल. मात्र आता भाजपाने घेतलेल्या आक्षेपामुळे सत्तार, सावंत, राठोड, केसरकर यांच्या भवितव्याबद्दल शिंदे थोडे गोत्यात येऊ शकतात.
सत्तार, सावंत, राठोड यांना हात लावणं शिंदेंसाठी तापदायक ठरू शकतं. भरत गोगावले यांची मंत्रिपदाची महत्वाकांक्षा पूर्ण करायची झाल्यास केसरकरांना सुद्धा थांबावं लागू शकतं, कारण उदय सामंत, केसरकर हे कोकणातील दोघंही मंत्रिपदी असतील तर गोगावले यांचा समावेश झाल्यास ही संख्या तीन होऊ शकते आणि त्यावरून पुन्हा नवा वाद सुरू होऊ शकतो. त्यामुळे सत्तार, सावंत, राठोड यांच्यानंतर भरत गोगावले, केसरकर आणि सामंत यांच्यामध्ये हा तिढा निर्माण होऊ शकतो. दुसरीकडे राठोड यांच्याबाबत सांगायचं झाल्यास त्यांना बंजारा समाजाचा असलेला पाठिंबा पाहता त्यांना जरी दूर केलं तरी शिंदेंसाठी हा त्रास वाढूच शकतो. एकीकडे स्वतःला मुख्यमंत्री पदापासून घ्यावी लागलेली माघार, अप्रत्यक्ष माघार, ते दुसरीकडे मंत्रिपदावरून, मंत्रिमंडळावरून सुरू असलेला वाद यामुळे शिंदेंवरती निश्चितच बराच दबाव निर्माण झाला असणार आणि त्यामुळेच कुठेतरी शिंदे या सगळ्यातून ब्रेक घेऊन सातारामधील त्यांच्या गावी गेल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. शिंदे जेव्हा गावावरून पुन्हा परत येतील तेव्हा ते एखादी मोठी भूमिका मांडतील अशी भविष्यवाणी अगोदरच शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी केली आहे. त्यामुळे आता शिंदे गावाहून कधी परत येतात आणि नेमकी कोणती भूमिका स्पष्ट करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. maharashtra विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरचे आणि येऊ घातलेल्या शपथविधीचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.